आज मी इथे बनवलेली आहे आळूची पातळ अशी भाजी. याला आळूचं फदफदं सुद्धा म्हणतात. छान तिखट, गोड, आंबट अशा चवीची ही आळूची पातळ भाजी कशी बनवायची हे इथे मी दाखवणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ जरूर बघा. त्यासाठी मी इथे दहा ते बारा आळूची पानं घेतली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि त्याची देठंसुद्धा मी अशा पद्धतीने काढून घेतलेली आहे आणि देठं आपल्याला निवडून घ्यायचे आणि हे जी पानं आहेत ती कट करून घ्यायचे. देठं कशी निवड निवडायची ते मी इथे दाखवलेलं आहे. खालच्या बाजूने अशा पद्धतीने आपण त्याचं जे वरचं साल आहे ते काढून घ्यायचं आहे आणि हलकंसं मोडलं तर ते हे तुटतं आणि अशा पद्धतीने देठं जी आहेत ती आळूची आपण निवडून घेणार आहोत. सर्व देठं मी निवडून घेते आणि आळूची पानंसुद्धा मी बारीक चिरून घेते, एका भांड्यामध्ये घेऊयात. आणि आता आळूच्या भाजीसाठी आपल्याला लागणार आहे एक चमचाभर शेंगदाणे, एक चमचाभर हरभरा, थोडेसे खोबऱ्याचे काप, थोडीशी चिंच हे आपल्याला भिजत घालायचं आहे. आणि तोवर आपण इथे हे जे देठ आणि आळूची पानं आहेत ते उकडून घेणार आहोत. त्यामध्ये आपण एक ग्लासभर पाणी घालून अशा पद्धतीने एक सात ते आठ मिनटं ही भाजी आपण छान मऊ अशी शिजवून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता मस्त शिजलेली आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात पहिल्यांदा लसूण, आलं आणि हिरवी मिरची ही आपण वाटण करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर ही aluchi bhaji जी आहे जी शिजलेली आहे तीही बारीक करून घेतलेली आहे. त्याला फोडणी करण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आज मी मातीच्या भांड्यात बनवतीये त्यामुळे त्याचा एक वेगळाच स्वाद येणार आहे. तेल टाकून घेऊयात. त्याच्यानंतर जिरं, हिंग, हळदसुद्धा घालून घेणार आहोत. हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचं वाटण यामध्ये घातलेलं आहे. पितृपक्षात लसूण चालत नाही त्यामुळे लसूण तुम्ही स्किप करू शकता आणि फक्त हिरवी मिरची आणि आल्याचं वाटण यामध्ये घालू शकता. छान एक दोन मिनटं परतल्यानंतर आपण यामध्ये आळू आळूची जी भाजी आहे ते मिक्सरमधून बारीक केलेली आहे ती यामध्ये घालून घ्यायची आहे. अतिशय छान अशी टेस्टी अशी ही भाजी बनते आणि खूपच कॅल्शियमयुक्त आहे, त्यामुळे एकदा तरी तुम्ही आठवड्यातून ह्या भाजीचं सेवन केलं पाहिजे. थोडंसं पाणी यामध्ये ॲड करूयात, छान मिक्स करून घेऊयात आणि त्याच्यानंतर आपल्याला भिजवलेले शेंगदाणे, हरभरा आणि आपण जे खोबरं भिजत घातलेलं होतं ते यामध्ये घालून घेणार आहोत. पाण्यासकटच घालायचं आहे. त्याच्यानंतर भिजवलेली चिंचसुद्धा आपण यामध्ये घालून घेणार आहोत. अतिशय सुंदर अशी ही चवीची भाजी बनते, एकदा तरी करून बघा. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल, सर्वात पहिल्यांदाच व्हिडिओ बघताय तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चिंचसुद्धा मी यामध्ये घालून घेतलेली आहे.
त्याच्यानंतर आपण इथे एक चमचाभर गूळही घालून घ्यायचा आहे. गुळाने छान चव येते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वरूनसुद्धा या भाजीला फोडणी करू शकता, पण अशीच भाजी खूप छान चवीची बनते. त्यामुळे मी इथे आता सर्व काही साहित्य टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये बेसन पीठ आपल्याला एक चमचाभर टाकून घ्यायचं आहे आणि या बेसन पिठामुळे या भाजीला छान घट्टपणा येतो. एक ते दीड चमचा बेसन पीठ मी घातलेलं आहे. छान मिक्स करून घेऊयात आणि आळूची अप्रतिम चवीची ही भाजी आता काही मिनिटातच तयार होणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आवडीनुसार आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. That's it. आणि मिक्स करून घेतल्यानंतर एक उकळी आल्यानंतर आपली ही aluchi bhaji म्हणजेच आळूचं फदफदं तयार झा होणार आहे आणि सर्व करण्यासाठी तयार होणार आहे. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. गरमागरम aluchi bhaji इथे तयार झालेली आहे. मी सर्व करून घेतलेली आहे. Thank you for watching my video.